सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. तर महाराष्ट्र पोलीस भरती किंवा इतर डिपार्टमेंटच्या ज्या भरत्या आहेत त्या भरत्यांवरती परिणाम होणारे घटक वारंवार तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलनं पोहोच केलेले आहेत. त्यातला सगळ्यात महत्त्वाचा विषय होता म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका. सो अशा पद्धतीनं पाठीमागे सुद्धा जे काही अपडेट येत होत्या की कशा पद्धतीनं दिवाळीपूर्वी आचारसंहिता, दिवाळीनंतर निवडणूक आणि मग त्यानंतर भरती प्रक्रिया वगैरे वगैरे अशा पद्धतीनं. नंतर दुसरी पण एक बातमी आलेली होती, त्याच्यामध्ये सुद्धा आपण सर्वप्रथम महाराष्ट्रभर दिलेली होती की त्याच्यामध्ये टप्प्याटप्प्यानं जर आचारसंहिता लागली तर त्याचे डिसएडव्हान्टेज काय हे सुद्धा याच्यावरती आपण व्हिडिओ बनवला होता आणि त्यातलाच तोच मुद्दा आता पुढे आलेला आहे आणि त्याच्यावरती अजून एक बातमी आली आहे. त्या बातमीचं विश्लेषण तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आता आपण करणार आहोत. तर सुरुवातीला एक विनंती करतोय, चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याच पद्धतीनं ही जी बातमी आहे ती आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकून देतोय. सो टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं असेल तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक आहे, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचं आहे. सो महाराष्ट्र पोलीस भरती करणाऱ्या आणि जे काही वनरक्षक, वनसेवक आणि इतर जे पद आहेत MPC, BMPC हे ते त्या सगळ्यांसाठी अतिशय महत्त्वाचं हे एक अपडेट आहे, लक्षात ठेवायचं. जे पाठीमागं आपण एक महिन्याभरापूर्वी सांगितलेलं होतं तेच आता पुढं झालेलं आहे. तर बघा काय आहे, पहिला बातमी बघूयात आणि त्यासोबत मग विश्लेषण करूयात आपण. तर नोव्हेंबरपासून स्थानिक निवडणुकींचा धडाका म्हणून सांगितलेला आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा धडाका. आता सगळ्यात महत्त्वाचं हेडलाईनमध्ये दुसरी जी लाईन आहे, दर 20 दिवसांनी निवडणुका होणार, म्हणजेच टप्प्याटप्प्यानं आचारसंहिता आणि टप्प्याटप्प्यानं निवडणुका अशा पद्धतीने ते झालं. म्हणजे पाठीमागे ज्या गोष्टी सांगत होतो त्याच पुढे ॲज it is झालेल्या आहेत, त्याच त्याच्यामध्ये काही चेंजेस झालेले नाही आहेत. तर बघा, दर 20 दिवसांनी निवडणुका होणार. पूर्ण बातमी बघूयात. राज्यात नोव्हेंबरपासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा धडाका सुरू होणार आहे. सूत्रांच्या माहितीनुसार दर 20 दिवसांनी निवडणुका होणार असून यामध्ये नगरपालिका, नगर परिषद, जिल्हा परिषद आणि महानगरपालिकांच्या निवडणुकीचा समावेश असणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जे काही वेगवेगळ्या संस्था आहेत त्याच्या इथे इन्फॉर्मेशन दिलेले आहे आणि मग त्याच्यामध्ये त्यांनी सांगितले पहिल्या पॅराग्राफमध्ये की 20-20 दिवसांनी या निवडणुका होणार आहेत. तर राज्य निवडणूक आयोगाने जानेवारी 2026 पर्यंत सर्व निवडणुका पूर्ण करण्याची तयारी सुरू केलेली आहे. अतिशय महत्त्वाची लाईन आहे, जानेवारी 2026 पर्यंत. म्हणजेच देवेंद्र फडणवीस जे म्हणत होते की 2026 वर्ष हे भरत्यांचं वर्ष असेल, म्हणजे त्यांनी आता ह्या घडीला काय करायचं की नाही करायचं हा त्यांच्याकडे एक प्रश्न आहे. कारण की पोलीस भरती ही आधीचा विषय आहे, मंत्रिमंडळातून परमिशन भेटली, सगळं झालेलं होतं, फक्त SRPF रिक्त जागेचा अहवाल चालकचा तेवढा पेंडिंग होता, बाकी सगळं येऊन ठेपलेलं आहे, जवळजवळ 2 महिने होत आलेले आहेत आता. तर त्याच्यावरती काय करणार आता आपण बघणार आहोत पुढे. तर राज्य निवडणूक आयोगाने जानेवारी 2026 पर्यंत सर्व निवडणुका पूर्ण करण्याची तयारी सुरू केली आहे. नोव्हेंबरमध्ये सर्वप्रथम नगरपालिका आणि नगर परिषदेच्या निवडणुका होणार आहेत. त्यानंतर 20 दिवसांनी जिल्हा परिषदच्या निवडणुका घेतल्या जाणार असून शेवटी 20 दिवसानंतर महानगरपालिकांच्या निवडणुका पार पडतील.
त्याच पद्धतीनं जिल्हा परिषद सदस्य अध्यक्षपदाची आरक्षण सोडत नुकतीच काढण्यात आलेली आहे. तसेच काही दिवसात महानगरपालिकांच्या आरक्षणाची सोडत निघणार असून प्रभाग रचनेला अंतिम मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजेच 20-20 दिवसाच्या टप्प्यावरती इलेक्शन घेण्याची तयारी जे निवडणूक आयोग आहे त्यांचा असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि मग अशा पद्धतीनं आचारसंहिता सुद्धा टप्प्याटप्प्यानं लागली तर त्याच्यावरती आदर्श आचारसंहिता कशा पद्धतीची असते, काय असते, त्याच्यावरती सुद्धा अजून एकदा व्हिडिओ बनवून तुम्हाला पूर्ण जे काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जे काही आचारसंहिता आहे त्या आचारसंहितेमध्ये काय काय घेता येते, काय काय घेता येत नाही वगैरे वगैरे, जुन्या भरती असतील तर काय करता येते, नवीन भरतीचं काय करता येते, सगळी इन्फॉर्मेशन पाठीमागं एक महिन्यापूर्वी तुमच्यापर्यंत व्हिडिओ दिलेला होता, तो परत एकदा तुमच्यापर्यंत आणून देणार आहे ह्या पुढच्या पार्टमध्ये, लक्षात ठेवा. सो अशा पद्धतीनं हे जे काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत त्या टप्प्याटप्प्याने होणार असून 20-20 दिवसांनी ह्या म्हणजे 60 दिवस म्हणजे जवळजवळ 2 महिने याच्यामध्ये गेले. आणि मग प्रश्न येतोय, मुद्दा येतोय, मग देवेंद्र फडणवीस यांनी परवाच्या बातमीमध्ये जिथं अनुकंप तत्वावरती किंवा इतर ज्या गोष्टी होत्या त्या थकलेल्या होत्या भरत्या, त्यांची 10,000 भरत्यांची जी काही नियुक्ती आहे ते नियुक्तीपत्र त्या दिवशी दिलेल्या कार्यक्रमामध्ये त्यांनी सांगितलेलं होतं की रिक्त जागेचा अहवाल किंवा सेवा प्रवेश नियमामध्ये काय चेंजेस करायचे असतील तर ते करून वगैरे असं करून आम्ही 2026 हे वर्ष भरत्यांचं वर्ष म्हणून त्यांनी घोषित केलेलं होतं, लक्षात ठेवा. तर बघूयात मतदार यादीच्या कामाला गती. निवडणुकांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांवरील प्रशासकीय राज संपुष्टात येऊन लोकप्रतिनिधींचे नवे राज्य सुरू होणार आहे. निवडणूक आयोगाने सर्व तयारी सुरू केली असून प्रभाग रचना, आरक्षण आणि मतदार यादीच्या कामाला गती दिली आहे. या निवडणुकांमुळे स्थानिक पातळीवर राजकीय वातावरण तापण्याची शक्यता आहे. आता हा त्यांचा प्रश्न आहे सोडा, पण एकंदरीत नोव्हेंबरपासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका धडाका उठणार आहे आणि 20 दिवसामध्ये त्यांनी टप्प्याटप्प्याने जे काही निवडणूक आहेत त्या होतील आणि त्याच पद्धतीनं आचारसंहिता सुद्धा टप्प्याटप्प्या लागणार म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे, जे पाठीमागं आपण एक महिन्यापूर्वी सांगितलेलं होतं. सो आता मूळ प्रश्न होतो की सर मग पोलीस भरतीचं काय? तर पोलीस भरती ही 99% म्हणजे संपुष्टात आलेलीच आहे, म्हणजे ते ऍड पडण्याची संपुष्टात आलेली आहे, म्हणजे पडेल येणाऱ्या काही दिवसामध्ये पडण्याची शक्यता असताना सुद्धा एक गेम चेंजर ह्याच्यामध्ये विषय ठरला, तो म्हणजे जो अहवाल आलेला होता किंवा जे काही पोलीस महासंचालकांनी जे काही घटक असतील SRPFचे त्या सगळ्यांना एक सूचना दिलेली होती की तुम्ही रिक्त जागेचा अहवाल चालकचा लवकर लवकर द्यायचा आहे, कारण चालकवरती जे काम आहे, चालकांचं जे काम आहे ते SRPF जवान करलेत आणि मग जवानचं काम पेंडिंग राहते, त्यामुळं मनुष्यबळाची कमतरता याच्यामध्ये राहिल्यामुळं नोटीस काढून सगळ्याच्या सगळ्या जे काही गट प्रमुख असतील SRPFचे त्यांना त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही रिक्त जागेचा अहवाल द्या गटानुसार आणि ती जागा ह्या नवीन पोलीस भरतीमध्ये म्हणजे 2024-25च्या पोलीस भरतीमध्ये ऍड करायला त्यांनी सांगितलेलं आहेत. अजून कोणत्याही पद्धतीने त्या जागा यायला नाही आहेत आणि त्याच्या टप्प्यावरती तोंडावरती लगेचच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि मग जैसे ते स्टॉप या सगळ्या प्रोसेस झालेल्या लक्षात ठेवायचं. आता इथून पुढं हा विषय कशा पद्धतीने हाताळणार हे सरकारचं काम आहे, कारण की एवढ्या वर्षापूर्वी वर्षभरापासून ह्या भरत्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत्या त्यासुद्धा अडकलेल्या होत्या. त्यामुळं हिची जी संख्या आहे ती जास्त असल्यामुळं टप्प्याटप्प्याने इलेक्शन घ्यावं लागतंय. मशीन असतील किंवा बंदोबस्तसाठी पोलिसच लागणार आहेत सगळ्यात जास्त मोठ्या प्रमाणात. जर त्या काळामध्ये भरती घ्यायची म्हटली तर मग इकडं केवढा बंदोबस्त आणि तिकडे केवढा बंदोबस्त, हा पण एक विषय लक्षात ठेवायचं. त्यामुळे मनुष्यबळाची कमतरता पडणार, त्यामुळे एक विषय कुठला तरी हाताळायला पाहिजे. आणि तिकडून हायकोर्टाची सूचना असल्यामुळे इकडं सरकारला सुद्धा पहिला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला प्रिफरन्स द्यावा लागत आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं ह्या भरत्या आहेत त्या भरत्या जराशा साईडला ठेवून त्यांनी पहिला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेतलेत आणि मग त्यांनी मीडियासमोर सांगितलं होतं की 2026 हे वर्ष भरत्यांचं वर्ष असणार आहे. आणि मग 100 दिवसांची मुदतवाढ दिली वगैरे वगैरे तुम्ही बघितलाय. पाठीमाग सुद्धा 150 दिवसाचा विषय होता. त्याच्या आधी 100 दिवसाच्या नियोजनामध्ये त्यांनी योजना करून काहीतरी 1.5 लाखाच्या भरत्यांचं नियोजन करणार होते. मला वाटते लई तर 10 7-8 हजार रुपये 7-8 हजार भरत्या झाल्या, याच्या पुढं काहीही भरत्या झालेल्या नाही आहेत. समजलं काय म्हणतोय? सो महाराष्ट्र पोलीस भरती आणि इतर भरत्यांचं जे काही विषय आहे तो इथून पुढं येणाऱ्या टप्प्याटप्प्याच्या गोष्टीमध्ये किंवा जे काही अपडेट तुमच्यापर्यंत येतील त्या लवकर लवकर पोच करायचं काम आपला चॅनल करणार आहे. त्यासाठी पहिला चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. सो त्याच पद्धतीनं महाराष्ट्र पोलीस भरती करणाऱ्या महाराष्ट्रातल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी 15,000 प्रश्नसंच असलेली PDF आपण तुमच्यासोबत घेऊन आलेलो आहोत. ह्याच्यामध्ये आपण सगळे विषय क्लिअर केले, जवळजवळ 14 विषय, रेग्युलर 4 आणि ऑदर जे आहेत ते असे 14 विषय आपण पूर्ण केलेले आहेत. त्याच पद्धतीनं तुम्ही 36 जिल्ह्यांची पोलीस भरती तयार करत असाल तर 36 जिल्ह्यातल्या कोणत्याही पदाला तुम्ही अर्ज करत असाल तर त्यासाठी अतिशय महत्त्वाची ही PDF लक्षात ठेवायचं. काल DMRचा पेपर झाला, त्याच्यामध्ये सुद्धा आपले भरपूर जवळजवळ 20 प्लस प्रश्न हे आलेले होते. त्याच्या आधी MPSC group C ला मेन्सला सुद्धा 26 प्रश्न आलेले होते आणि अशा पद्धतीनं प्रत्येक डिपार्टमेंटच्या एक्झाममध्ये आपले 15, 20, 25 प्रश्न असलेले दिसून येतात. आणि त्याच पद्धतीनं 2022-23च्या पोलीस भरतीमध्ये 53 क्वेश्चन होते आणि यावेळच्या पोलीस भरतीमध्ये 60, 65, 70चा 100% दावा आम्ही करत आहोत. सो अशा पद्धतीनं सगळ्यात मोठी PDF batch तुमच्यासमोर घेऊन येतोय. व्हॉट्सअपवरती 5 मिनिटांमध्ये तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. फक्त आणि फक्त 5 मिनिटांमध्ये घर बसल्या तुम्हाला PDF भेटणार, लक्षात ठेवायचं. त्यासोबत तुम्हाला डाएट प्लॅन जो आहे तो सुद्धा फ्री भेटणार आहे. सो 15,000 प्रश्नसंच प्लस डाएट प्लॅन असं सगळं मिळून तुम्हाला फक्त मिळते 399 रुपयेमध्ये, ते पण घर बसल्या 2 मिनिटांमध्ये. व्हॉट्सअपवरती एकच मेसेज करा. आता या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअपवरती एकच मेसेज करायचा आहे की सर 15,000 प्रश्नसंच PDF असं म्हणा किंवा 15,000 PDF म्हणून टाका, तुम्हाला लगेचच 5 मिनिटांमध्ये घर बसल्या तुम्हाला ही PDF भेटून जाईल. आजपासून चालू केला तर 70-80 प्लस प्रश्न हे त्यातले येणार. त्यामुळे आताच सांगतोय की ज्यांना ज्यांना हवे असेल, ज्यांना ज्यांना वर्दी काढायची असेल त्यांनी त्यांनी या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती आत्ताच मेसेज करा, तुम्हाला 5 मिनिटांमध्ये PDF भेटून जाईल. सो इथून पुढचे जे अपडेट आहेत ते टप्प्याटप्प्याने तुमच्यापर्यंत पोहोच करायचं काम आपलं चॅनल करतोय. सो पहिला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्यायचं आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय आणि मी तर थांबतोय तोपर्यंत धन्यवाद.